मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे.
Hello friends, welcome to Prageet World. तर आता सकाळचीच आमची नाश्ता वगैरे झाला आहे, टिफिन झाला आहे, पण किचन ओटा अजून आवरायचा बाकी आहे आणि घरातली पण थोडी थोडी आवरावरी करायची बाकी आहे. पण तरी पण मी आता टियाला घेऊन बाहेर जाणार आहे गार्डनमध्ये खेळायला, कारण आता सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि आमच्याकडे कसलंच ऊन येत नाही. ते ऊन येते का आपल्याकडं? चल चल चल. तर आमच्याकडे आता ऊन काहीच येत नाही, त्यामुळे ना हे बघा सगळं काहीच ऊन नाही आणि घरामध्ये पण खूप नंतर दिवसभर थंडी लागते. सो आता आम्ही गार्डनमध्ये जाणार आहे टियाला घेऊन, म्हणजे जेणेकरून तिला पण खेळण्यात येईल आणि आम्हाला पण थोडंसं कोवळं ऊन भेटेल. तर आता 10:30 वाजलेत, कारण प्रदीपचं पण सगळं आवरून द्यावं लागतं. तर आता ते ऑफिसला जातील आणि आम्ही जाणार गार्डनला. मग थोडं अर्धा तास तिथे मी खेळवणार, कारण नंतर पण थोडीशी निवांत कामं केली तरी काही हरकत नाही. मुलांकडे आधी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि ती अजून स्कूलला जात नाही मेन म्हणजे, त्यामुळे म्हटलं थोडासा तिच्याकडे वेळ आहे तोपर्यंत आपण तिला रोज आता छान असं मस्त थोडंसं खेळण्याचा वेळ देऊ. कारण संध्याकाळी पण जायचं म्हटलं की संध्याकाळी कसं होतं, थंडी पण वाजते आणि जास्त काही खेळण्यात येत नाही, कारण संध्याकाळी सगळ्यांचीच मुलांची पण गर्दी असते. तर सो आता आम्ही जाणार आहोत, सो स्टे ट्यून.
बर बर, आईस्क्रीम खाऊ नये, थंड असते.
किती रडत होती टिया तिथं माहिती आहे का?
का?
आईस्क्रीम घ्यायची म्हणून काल दळण आणायला गेल्यावर.
कसं?
हां, मग किती वेळ बसले मी तिथं, 15-20 मिनटं तसंच तिला घेऊन. आणि टिया
द्यायची की मग घेऊन.
थंडी वाजत होती एवढी, पॅक करून घेऊन गेले होते ना आईस्क्रीम कशाला थंडीचं. गाडी करत होताना म्हणते नको गाडी, नको नको गाडी, मी पडते.
पडली का?
नाही पडली, आधीच म्हणत होती, कशामुळे माहित नाही. बरं नको गाडी पडते ना आईस्क्रीम घ्यायची. ओ नमस्कार केला का टिया तू?
नमस्कार.
नमस्कार केला नाही डॅडीचा?
आता शूज घातले ना बाळा मी.
हा तुला कळत नाही, आधी सांगितले ना रोज ऑफिसला जाताना. बर कर कर कर, ऑफिसला जाताना रोज नमस्कार करायचा.
कर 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 कर.
Good girl.
Mummy चुकून का?
हा कर ना मम्मीचा पण मनानं करत जा ना. मी कसं म्हणू टिया माझा नमस्कार करत जा.
का?
टियाचं कोण करल?
कोणाचे आता?
टियाचा कोण करन? ह्या डॉल करती डॉल.
नाही करणार.
दिसली का?
Bye, see you. घरी तू आता घरी बस.
मला जायचं, मला जायचं.
हा,
हा, जायचं जायचं.
कुठं जायचं तुला?
बोल.
बुल कुठं असते बुल?
गाणं.
हां, चल
चला
चला चला चला चला.
पाय घ्या त्यांचे.
हो, टियाचा हात पकड ना डॅडी. चढ चढ चढ. तर टोटल 1 तास खेळलो आम्ही. 10:30ला गेलो होतो, 11:30ला आलो. आता 12 वाजत आले, तर येऊन आम्हाला थोडा वेळ झाला. आणि टियासाठी मी ते बघा छान असा मस्त गरमागरम नाश्ता बनवलेला आहे.
ध्यान जरा का म्हणते, बोल ना, ध्यान तर ना.
आणि टिया म्हणते मी स्वयंपाक करते म्हणून तिने सगळे ग्लास काढले, सगळ्या प्लेट काढल्यात आणि इथं माझ्यासोबत थांबली आहे. तर असं आमचं चालू असतं टियासोबतचं रुटीन.
आता गार्डन खेळले मी.
गार्डनमध्ये काय काय खेळले सांग ना.
असे सगळं मध्ये सगळं खेळले मी.
सगळं खेळले. सीसॉ खेळला का?
खेळले.
स्लाइड खेळली का?
खेळले.
झुझू?
खेळले.
तर चला आता थोडासा ती चपाती नको म्हटली, चपाती पण आहे सकाळी टिफिनला केलेली, पण ती नको म्हटली, म्हटलं असं पण हे होतं, तर मग चला हे थोडंसं बनवूया. त्यांना पण थोडं खायला जरा इंटरेस्ट होतो. नंतर परत अजून 2-3 वाजता मग तिला चपाती भाजी देता येईल. तर तसं तर भाजी खात नाही ती सध्या जास्त, नको म्हणते, तिखट लागते तिखट लागते असं चालू असतं.
मी बांडी घालते, बांडी.
तर बघू काय करते, भांडी घासते.
बांडी घालते.
बरं, अजून?
अजून बांडी.
हां, अजून काय करते?
आता नाश पते.
हां बरं, चला. तर आज गार्डनमध्ये नेल्यामुळे ना टिया दुपारी पण लवकर छान झोपली. आल्या आल्या म्हटली दूध पाहिजे मम्मी, आणि थोडंसं मस्त तिने खाल्लं पण. आता संध्याकाळची वेळ आहे. हे बघा काय खेळते बघा, क्ले खेळते आता. क्ले काय काय बनवले सांग ना.
हे बनवले.
काय बनवले? क्लेमध्ये ना वेगवेगळे असे शेप पण आहेत बघा. हे फिशचा शेप, हे बटरफ्लाय, नंतर हे हर्ट, असे छान छान शेप पण आहे. पण ती शेप नाही बनवत, असंच काय पण बनवते आणि म्हणते मी हे बनवले ते बनवले. काय बनवले?
हे करून द्या.
एलिफंट?
नाही.
हां, काय आहे सांग ना.
पिश माने कोणी पीस होने का बटरफ्लाई कोणी का बटरफ्लाई का मैंने का का नहीं का.
नीट बोलायचं नीट.
तर चला आता जेवणाची पण तयारी झाली, आता प्रदीप येतीलच थोड्या वेळात. आणि आलं की मग आता आम्हाला जेवण करायचं आहे.
पदी जातं का?
प्रणवीकडं?
नाही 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 नाही.
हां.
दादी जातं का?
हो, जायचे ना. आणि सगळ्यांनाच माहिती आहे, हे जे आहेत हे आर्टिफिशियल असे मनी प्लांट भेटतात ऑनलाईन, तर ते मी पण घेतले होते. तर घेतल्यावर बराच विचार केला होता, तिथं तर लावलेच, पण टीव्हीला पण थोडंसं डेकोरेट करावं, कारण टीव्हीला टीव्ही युनिट नाही, दुसरं काहीच नाही डेकोरेट. तर म्हटलं काहीतरी करावं म्हणून तर मी आज त्याला लावले तेच मनी प्लांट. फायनली बरेच दिवस झाले विचार करत होते लावायचं लावायचं, जेव्हा घेतलं तेव्हा पण करत होते, 6-7 महिने झाले त्या गोष्टीला, पण आज म्हटलं चला लावावं, असं पण घरात ठेवून ठेवून काय करायचं, तर म्हणून मग आज एक लावले त्याला. तर कसं लावते ते दाखवते. त्याचे डॅडी
ठीक आहे डॅडी.
कोणाचे आहेत मग डॅडी? त्याचेच आहे ना. अडकल अडकल लपली तिथं.
ती पकड एक, एक पिशवी पकड एक, मम्मीला दे.
Happy Diwali.
Thank you.
happy Diwali नसते का?
हिची हॅपी दिवाळी संपली नाही अजून. हिरव्या भाज्या कशाला आणल्या लगेच?
आणून जाऊया भेटलं तर.
बर चला, घ्यायचं का जेवायला?
दिवसभर हे कोणी केले? कोणी केले?
मम्मी ना.
का केले? कुठले काढले?
कुठले काढले म्हणजे?
का नवीन मागवले?
नवीन मागवले म्हणजे?
हे कुठले काढले?
पहिलंच होतं आपल्याकडं, तुम्हाला काय माहीतच नसतं.
हं?
तुम्हाला माहीतच नसते घरात काय काय नाही, म्हणून तर काढले बरं दाखवायला.
शिल्लक होतं का?
5-6 आहेत ना तसे, एक थोडी नसते सिंगल.
मग कुठे ठेवले?
कबोर्ड ह्याच्यात कॉटमध्ये ठेवलेत.
बर, इधर बाळा, चुना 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 दे ना खायला.
जसं आर्टिफिशियल फ्लॉवरच्या माळा आहेत तशाच हे पण 5-6 असतात ना, एक थोडी नसते.
भाजी भाजी आणली भाजी.
छान वाटेल का पण?
हो.
मला स्टार्टिंगलाच लावायचं होतं पण लावणं झालं नाही, आता आज म्हणलं चला लावावं, लावले.
काय दुखायला तुला?
आणलाय आमचा भाजीपाला सगळा.
तिथे आणले ना भाजी आणली खायला.
चला आता आम्ही जेवण करतो.
वाटाणे आणले ना खायला, वाटाणे.
बाय बाय.
वाटाणे आणले खायला, मम्मीला दे.
अरे अरे अरे
पाय पाय कुठे पाय? हे पाय. हात कुठे हात?
प्रदीपचं clay आर्ट बघा.
हे हात.
ते एक मिनिट थांब, हात काढ. प्रदीपचं clay आर्ट आहे हे.
तोंड कुठे तोंड?
आणि तोंडात काय त्याच्या रेषा मारल्या?
डोळे काढले ते, नाक आणि तोंड आणि वरच्या रेषा ते केस आहे.
एक पाय मोठा झालाय थोडा.
नाही, एक पाय जरा त्याचा लंगडा झालाय.
हा, नीटच ना, अशा अशा हात हात पकड.
असाच पकड टिया.
हा.
इथं उभार, इथं उभार, असं मागे दाखव, अशा अशा दाखव मम्मीला, मम्मीला दाखव ना अगं.
बस बस बस.
हा हा, असं चालतंय. सेम असंच क्ले आर्ट झाले.
बस.
पडला.
बस, पडला ना पाय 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 पाय. लंगडी खेळायला का? झोपला, राहू दे, झोपू दे.
हात तोडले.
हात नाही जोडले, अशी योगा करायला करू दे.
Bye, good night.
जेवायचं आता, चला जेवायचं हातू.